6, 12, 24, 48, 96, 192. ठीक आहे, आता काय झालेलं आहे बघा, बघा 6 आहे आणि या 6ला काय केलेलं आहे या ठिकाणी 2 ने गुणलेला आहे. बघा 6 गुणिले 2 म्हणजे किती झालं 12. पुन्हा 12चा पाढा जर 2 पर्यंत म्हणला तर 24 येतं, म्हणजे 12 गुणिले 2 केल्यानंतर किती आलेला आहे 24 आलेला आहे. आता 24 तर तशाच प्रकारे 2 करूयात, 24 दोन्ही 48 आलेला आहे. त्यानंतर 48चा 2 न गुणून या किंवा 48ची दुप्पट घेऊयात, मग 48ची दुप्पट येते 96, 96ची दुप्पट काय येणार आहे मित्रांनो 192 येणार आहे. आणि 192ची दुप्पट जी आहे ती बघा बेदोनी चारशे चार चार, नऊ दोन्ही अठराशे आठ हातचा आलेला आहे 1 आणि बे एक बे आणि 3 म्हणजे 384 ही प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या येणार आहे. मग 384 हे उत्तर कुठं आहे तर पर्याय क्रमांक बी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. चला याच्या पुढचं उदाहरण पाहूयात. आता या ठिकाणी बघा 36 आहे, 49 आहे, 64 आहे, 81 आणि 100. आता हे सर्व संख्या बघितल्या बघितल्या आपल्याला लगेच काय समजतं की ह्या सर्व संख्या काय आहेत, वर्ग संख्या आहेत. काय आहेत या सर्व वर्ग संख्या आहेत. आता या ठिकाणी 36 हा वर्ग कशाचा आहे सर, 6चा वर्ग आहे, त्याच्यानंतर 7चा वर्ग आहे, त्याच्यानंतर 8चा वर्ग आहे, त्याच्यानंतर 9 9 81 9चा वर्ग आहे आणि 10 10 100. याच्यानंतर जे प्रश्नचिन्ह आहे या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी 11चा वर्ग येणार आहे आणि 11चा वर्ग जो आहे तो काय आहे 121 हा 11चा वर्ग आहे आणि तो पर्याय क्रमांक ए या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. याच्या पुढील उदाहरण पाहूयात. 4 अंश छेद 6, 5 अंश छेद 8, 6 अंश छेद 10, 7 अंश छेद 12, 8 अंश छेद 14 आणि या ठिकाणी प्रश्नचिन्ह आहे. या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी कोणती संख्या आहे हे आपल्याला पाहायचं आहे. मग आता सर्व अंश पहा, या ठिकाणी 4 आहे, 5 आहे, 6 आहे, 7 आहे, 8 आहे, म्हणजेच वरचे जे अंश आहेत हे अंश काय झालेले आहेत तर क्रमाने आलेले आहेत, बरोबर आहे की नाही? अंश कसे आलेले आहेत, क्रमाने आलेले आहेत. म्हणजेच या ठिकाणी जर 8 आलेला आहे म्हणजेच पुढचा अंश हा काय असणार आहे, 9 असणार आहे मित्रांनो. ठीक आहे, आता तसंच छेदाची तुलना आपण करूयात. या ठिकाणी 6 आहे, 8, 10. आता हे जर आपण संख्या सर्व बघितल्या तर आपल्याला काय दिसतं की या 6 मध्ये काय केलेलं आहे, 2 मिळवलेला आहे म्हणजे 8 आलेला आहे. त्यानंतर या 8 मध्ये 2 मिळवलं म्हणजे त्याच्या पुढच्या संख्येचा छेद आपल्याला मिळतोय. त्यानंतर 10 मध्ये जर 2 मिळवले तर त्याच्या पुढच्या संख्येचा छेद म्हणजे 12 मिळालेला आहे. मग 12 मध्ये 2 मिळवल्यानंतर त्याच्या पुढच्या संख्येचा छेद 14 हा मिळालेला आहे आणि 14 मध्ये जर 2 मिळवले तर त्याची पुढचा जो अपूर्णांक येणार आहे त्याचा छेद हा आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजेच या ठिकाणी वरचा अंश हा क्रमाने येणार आहे आणि खालचा छेद काय आहे 2 2च्या टप्प्यानं काय होत जातो तो वाढत जातो. मग 14 मध्ये जर 2 मिळवले तर 16 येणार आहे. म्हणजेच या प्रश्नाचं, या संख्या मालिकेचं अचूक उत्तर काय असणार आहे तर ते असणार आहे 9 अंश छेद 16. आणि हा पर्याय कुठं आहे तर पर्याय क्रमांक सी या ठिकाणी हे उत्तर आपल्याला पाहायला मिळत आहे. मग याच्या पुढचं उदाहरण जे आहे ते आपण या ठिकाणी पाहूयात. आता या ठिकाणी बघा 8 आहे, 10 आहे, 13 आहे, पुन्हा 18, 25, 36, 49. मग या ठिकाणी काय आहे, 8 आणि 2 याच्यामध्ये कितीचा फरक आहे रे, याच्यामध्ये 2चा फरक आहे. त्याच्यानंतर बघा मित्रांनो 10 आणि 13 याच्यामध्ये कितीचा फरक आहे, याच्यामध्ये 3चा फरक आहे. त्यानंतर 13 आणि 18 याच्यामध्ये 5चा फरक आहे. त्यानंतर 18 आणि 25 याच्यामध्ये 7चा फरक आहे. आता या ठिकाणी बघा 2 आहे, त्याच्यानंतर 3 आहे, त्याच्यानंतर 5 आहे, त्याच्यानंतर 7 आहे. या जर संख्या बघितल्या तर या सर्व संख्या कशा आहेत रे, मूळ संख्या आहेत, आहे की नाही. या काय आहेत, मूळ संख्या आहेत आणि या मूळ संख्या क्रमाने आलेल्या आहेत बघा. मग 7च्या नंतरची जी पुढची मूळ संख्या आहे ती कोणती आहे रे, तर ती आहे बघा 11. म्हणजे 25 मध्ये जर 11 मिळवले तर 36 येते आणि 36च्या पुढची, या 11च्या पुढची जी मूळ संख्या आहे ती येते 13. बघा 36 मध्ये 13 मिळवले किती आले, 49 आले. आणि 49 मध्ये जर आपण 17 मिळवले, कारण 13च्या पुढची जी मूळ संख्या आहे ती कोणती आहे, 17 आहे. मग या 49 मध्ये जर आपण हे 17 मिळवले तर बघा आणि 7 मिळून होतात 16, 16 6 चला 1, 4 5 6, म्हणजे या ठिकाणी 66. या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी काय येणार आहे मग 66 ही संख्या येणार आहे. आणि 66 हा पर्याय कुठं आहे तर पर्याय क्रमांक बी या ठिकाणी हे उत्तर आहे. त्यानंतर पुढील जे उदाहरण आहे ते बघा, या ठिकाणी प्रश्नचिन्ह आहे, त्याच्यानंतर 91, 78, 65, 52 आणि 39 अशा प्रकारचा संख्या मालिका दिलेली आहे. आणि या संख्या मालिकेमधून आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी सुरुवातीला प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी कोणती संख्या येणार आहे हे आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. ठीक आहे, मग आता या ठिकाणी जर आपण निरीक्षण केलं, आपले जर पाढे पाठ असतील तर आपल्या लक्षात येईल की या ठिकाणी काय केलेलं आहे तर 13चा पाढा हा दिलेला आहे मित्रांनो. आता या ठिकाणी बघा 13 1 13, 13 2 26, 13 त्रिक 13 त्रिक 13 त्रिक 39, 13 चौक 52, 13 पाची 65, 13 संग 78, 13 सत्ती 91 आणि 13 8 या ठिकाणी 13 8 104 येतं. मग या ठिकाणी 13 8 104 येतं, म्हणून याचं उत्तर जे आहे ते काय असणार आहे 104, पर्याय क्रमांक बी हे याचं उत्तर असणार आहे. याच्यानंतर पुढचं जे उदाहरण आहे ते बघा, 3, 7, 15, 31, 63 आणि 127. पुढे क्वेश्चन मार्क आहे, प्रश्नचिन्ह आहे आणि या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी आपल्याला कोणती संख्या येते ते काढायचं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी 3 आणि 7 याच्यामध्ये जर फरक बघितला किंवा 7 आणि 15 याच्यामध्ये जर आपण तुलना केली तर काय आहे रे, 3 आणि 7 याच्यामध्ये तुलना केल्यानंतर 3ची दुप्पट आहे बघा, 3ची दुप्पट 6 आहे आणि त्याच्यामध्ये 1 काय केलेला आहे, मिळवलेला आहे. त्याच्यानंतर 7 आहे, 7ची दुप्पट करा, 7 दोन्ही 14 आणि त्याच्यामध्ये 1 मिळवा म्हणजे किती येणार आहे, पुढचा अंक येणार आहे, पुढची संख्या आलेली आहे. त्यानंतर 15 आलेला आहे, या 15ची दुप्पट करून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये 1 मिळवायचा आहे म्हणजे 15 दोन्ही 30 आणि 1 31 आलेले आहे. या संख्या मालिकेमध्ये पुढचा जी संख्या आलेली आहे ती 31 आलेली आहे. आता 31 मध्ये काय केलेलं आहे, 31ची दुप्पट केलेली आहे आणि त्याच्यामध्ये 1 मिळवलेला आहे. 31 दोन्ही 62 आणि 1 63 म्हणजे 63 आलेलं आहे. मग तसंच शेवटची जी संख्या आहे 127 याची दुप्पट करून घ्यायची आहे मित्रांनो आणि त्याच्यामध्ये 1 मिळवायचा आहे. मग या ठिकाणी बघा 7 दोन्ही 14 4 आलेला आहे, हातचा आलेला 1, बे दोन्ही 4 आणि 1 5 आणि या ठिकाणी बे 1 बे त्याच्यामध्ये 1 मिळवला, खाली होता 255 आणि 255 हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक सी या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर पुढील उदाहरण आपण या ठिकाणी पाहूयात. पुढील उदाहरण काय आहे, 493, 584, 675, 766 अशा प्रकारचं उदाहरण या ठिकाणी आहे. आणि हे उदाहरण ज्या वेळेला आपण पाहताल त्यावेळेला आपल्या लक्षात येईल की या ठिकाणी काय आहे, 400 आहे, 493 आहे, 584 आहे, 675 आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा आपण शतक स्थानचे स्थान जर बघितले, या ठिकाणी 4 आहे, या ठिकाणी 5 आहे, या ठिकाणी 6 आहे, या ठिकाणी 7 आहे, म्हणजे हे काय झालेलं आहे, एक एकनं वाढत गेलेलं आहे. मग 7च्या पुढे काय येणार आहे, 8 येणार आहे. म्हणजे या ठिकाणी प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी जी संख्या येणार आहे त्याचं पहिलं शतक स्थानचं स्थान हे काय येणार आहे, शतक स्थानी 8 येणार आहे. त्याच्यानंतर दशक स्थान जर बघितलं मित्रांनो तर 9 आहे, त्याच्यानंतर 8 आहे, 7 आहे, 6 आहे. ठीक आहे, 9 आहे, 8 आहे, 7 आहे, 6 आहे आणि त्याच्यानंतर 5 येणार आहे. म्हणजेच या ठिकाणी दशक स्थानी कोणता अंक येणार आहे तर तो 5 येईल. आणि या ठिकाणी एकक स्थानचा अंक बघितलं तर 3 आहे, 4 आहे, 5 आहे, 6 आहे आणि 7 येणार आहे. म्हणजे या ठिकाणी जी संख्या होणार आहे ती कोणती होणार आहे, 857 अशा प्रकारची संख्या ही या ठिकाणी तयार होणार आहे आणि ही संख्या पर्याय क्रमांक सी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. याच्या अंश छेद 13 आहे, 8 अंश छेद 17, 10 अंश छेद 19, 5 अंश छेद 23, 11 अंश छेद 29 आणि प्रश्नचिन्ह आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी आपण जर वरच्या वरच्या अंशाची तुलना केली आणि छेदाची तुलना केली तर आपल्याला लक्षात काय येणार आहे, वरील 4 आहे, खाली 13 आहे. मग आता या ठिकाणी 3 आणि 1, 1 आणि 3 मिळून किती होतात मित्रांनो? 4 होतात. मग या ठिकाणी छेदस्थानी जे अंक आहेत या अंकाची बेरीज करून त्याचा अंश आलेला आहे बघा. त्यानंतर दुसरा अंश काय आहे रे? 8 अंश छेद 17 आहे. मग या ठिकाणी छेदस्थानचे अंक काय आहेत? 1 आणि 7, या दोन्हीची बेरीज किती झाली? 8 झालेली आहे, म्हणजे या ठिकाणी आलेली आहे, बरोबर. म्हणजे छेदस्थानच्या अंकाची बेरीज करून त्याचा अंश तयार झालेला आहे. मग या ठिकाणी सुद्धा आता बघितलं की 29, ठीक आहे, 29 आहे, 9 अधिक 2 बरोबर 11 होतात, म्हणजे 29 आणि 11 झालेले. आता हे झालं तर पर्यायाचा विचार करून त्या पर्यायातील उत्तर जे आहे ते आपल्याला काय करायचं आहे, शोधून या ठिकाणी अंश आणि छेद लिहायचा आहे. याच्या पुढचं उदाहरण आपण पाहूयात. 3, 5, 9, 17, 33 आणि 65. तर प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी कोणती संख्या ही या ठिकाणी येणार आहे हे आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. तर बघा 3 आणि 5 याची तुलना जर केली किंवा 5 आणि 9 याची आपण तुलना करून पाहूयात. 3 आणि 5 याच्यामध्ये जो अंतर आहे तो काय आहे? 2चा अंतर आहे, म्हणजे 3 मध्ये 2 मिळवल्यानंतर 5 येतात. त्यानंतर 5 मध्ये 4 मिळवल्यानंतर 9 येतात. या 9 मध्ये जर आपण 8 मिळवले मित्रांनो तर या ठिकाणी 17 येतात. त्यानंतर 17 मध्ये किती मिळवायचे? 16 मिळवल्यानंतर 33 येतात. म्हणजे या ठिकाणी काय केलेलं आहे, 2चा फरक आहे म्हणून या 2ची दुप्पट केलेली आहे आणि पुढची संख्या आलेली आहे. मग त्यानंतर 4ची दुप्पट करून त्याच्या पुढची संख्या आलेली आहे. 8ची दुप्पट केली की त्याच्या पुढची संख्या आलेली आहे. त्यानंतर 16ची दुप्पट जर केली तर 32 येते, म्हणजे 32चा फरक जो आहे तो 33 आणि 65 याच्यामध्ये 32चा फरक आहे आणि याची दुप्पट केल्यानंतर काय येणार आहे तर बघा 32 दोन्ही 64 येणार आहे. किती येणार आहे मित्रांनो? 64 येणार आहे. मग 65 अधिक 64 यांची जर बेरीज केली तर काय येणार आहे? 6 6 12 129 येणार आहे आणि 129 हा पर्याय, पर्याय क्रमांक सी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. त्याच्यानंतर पुढचं जे उदाहरण आहे हे या ठिकाणी आपण पाहूयात. तर या ठिकाणी अंश जो आहे हा अंश कसा आहे? सारखाच आहे आणि छेद जो आहे तो काय केलेला आहे तर 2 आहे, 2ची दुप्पट, या 2ची दुप्पट 4 केलेली आहे. त्यानंतर 4ची दुप्पट या ठिकाणी 8 आलेली आहे. त्यानंतर 8ची दुप्पट 16 आलेली आहे, 16ची दुप्पट 32 आलेली आहे आणि 32ची दुप्पट या ठिकाणी 64 येणार आहे. म्हणजे वरचा अंश सारखा असल्यामुळे 3 आलं आणि या ठिकाणी 64 आले, म्हणजे 3 अंश छेद 64 हे याचं उत्तर असणार आहे आणि हा पर्याय क्रमांक सी हे या ठिकाणी असणार आहे. याच्यानंतर पुढचं उदाहरण जे आहे ते बघा 24 39 416 525 636 749 आणि प्रश्नचिन्ह अशा प्रकारचं उदाहरण या ठिकाणी आहे. आणि हे जर उदाहरण बघितलं तर या ठिकाणी बघा, 2 ही जी संख्या आहे तर 2चा वर्ग हा 4 आलेला आहे, म्हणजेच या संख्येला लागून येणारा जो अंक आहे तो काय आहे, त्या संख्येचा वर्ग आहे. या ठिकाणी 3चा वर्ग किती आहे मित्रांनो, तर 9 आहे, म्हणून या ठिकाणी 3 आणि त्याचा वर्ग हा लागून आलेला आहे. त्यानंतर 4 आहे आणि त्याचा वर्ग जो आहे तो 16 आहे, म्हणून या ठिकाणी 416 संख्या आणि तिचा वर्ग हा काय झालेला आहे, त्याच्या पुढे लागून आलेला आहे. या ठिकाणी 2चा वर्ग आहे, या ठिकाणी 3चा आहे, 4चा आहे, त्यानंतर 5चा वर्ग आहे, 6चा आहे आणि 7चा आहे. आता 7च्या पुढचा वर्ग कशाचा असणार आहे, 8चा असणार आहे. मग 8चा वर्ग काय आहे, तर 8चा वर्ग हा 64 असणार आहे. मग 8ला लागून हा 64 येणार आहे, म्हणजे 864 हे काय असणार आहे, या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. आणि हे उत्तर पर्याय क्रमांक डी या ठिकाणी आहे. तर अशा प्रकारे संख्या मालिकेतील उदाहरणं हे आपल्याला सोडवावी लागतात. त्यासाठी संख्येचे विविध प्रकार, संख्यांचे वर्ग, संख्येचे घन, पाढे हे सर्व माहीत असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो.